भंडारा जिल्ह्याच्या लाखनी तालुक्यातील केसलवाडा गावातील सैनिक शाळेच्या वसतिगृहातून पळून जाणाऱ्या दहा वर्षीय धीरज फरदे या चिमुकल्याचा मृत्यू झाला आहे. केसलवाडा गावातील सैनिक शाळा ही निवासी शाळा असून या शाळेत सहाशेच्या वर विद्यार्थी येथे शिक्षण घेत असतात. मात्र शाळेला सुट्टी असल्याने सगळे विद्यार्थी वसतिगृहामध्येच होते. तेव्हा मागील बाजूने कर्मचारी विनायक सिंगनजुडे हे फिरत असताना त्यांना अचानक खाली काही पडल्याचा आवाज आल्याने धावत गेले असता धीरज फरदे हा विद्यार्थी जखमी अवस्थेत खाली पडलेला दिसतात. इतर विद्यार्थ्यांना तसेच त्या शाळेतील शिक्षकांना बोलवून शिक्षकगण धावून आल्यानंतर तातडीने धीरजला अँब्युलन्सने लाखनी येथील शासकीय रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले असून मृतदेह शवविच्छेदनाकरिता पाठवण्यात आले आहे.
धीरज सीताराम फरदे हा विद्यार्थी नवेगाव बांधचा असून यावर्षीच त्याने सहाव्या वर्गाला ॲडमिशन घेतली होती आणि तो सात तारखेला आलेला होता आणि आठ तारखेपासून तो रेग्युलर शाळेमध्ये येत होता, तसंच वसतिगृहात राहत होता. काल दिनांक एकवीस सात दोन हजार चोवीसला सायं रविवारला सायंकाळी पाच वाजता तो घरी जाण्याच्या मनस्थितीत होता आणि त्याला त्याचे मामा अवरासे सर हे आमच्या शाळेमध्ये शिक्षक आहेत. त्यांनी त्याला आईशी बोलणं करून दिले, वडिलाशी बोलणं करून दिलं. त्याच्या वडिलांनी सांगितले की पुढल्या रविवारी आम्ही तुला भेटण्यासाठी येतो. तर पाच वाजता गृहातल्या पहिल्या पहिल्या मजल्यावरील खिडकीतून खाली तो स्लिप झाला आणि चालता चालता त्या सज्जावरून चालता चालता त्याचा पाय स्लिप होऊन तो खाली पडला. लगेच शाळेच्या गाडीने त्याला ग्रामीण रुग्णालयामध्ये ॲडमिट केलं. तेव्हा त्या डॉक्टरनी त्याला मृत घोषित केलं. त्याचे क्लास टीचर जे हे आहेत साखरे सर, त्याला नेहमीच फोन लावून दे दिलं. त्यांना शुक्रवारला पण त्या विद्यार्थ्याला त्याच्या पालकाशी बोलणं करून दिलं होतं. पण त्याचं म्हणणं पालकाशी असंच होतं की मला इथं करमत नाही, मला घरी न्या. त्यांनी त्या विद्यार्थ्याशी बोलून त्याचे पालक विद्यार्थ्याशी बोलले आणि रविवारी पुढल्या रविवारी येतो बा असं त्यांनी सांगितलं. त्याच्यामध्ये घातपाताचा काही संशय नाही.
याची माहिती लाखनी पोलीस स्टेशनला देण्यात आली असता पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पाहणी केली असता वसतिगृहातील पहिल्या मजल्यातील खिडकीमधून उतरून घरी पळून जाण्याच्या बेतामध्ये खाली पडल्याची घटना तपासात समोर आली असून मृतकामध्ये दहा वर्षीय धीरज फरदे याचा समावेश असून तो नवेगाव बांध येथील रहिवासी असून सैनिक शाळेत विद्यार्थ्यांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे.